डिलेवारी लाय माहान पोरं सोडून मासा सोडून हिच्या घरी येऊन बसले लवकर मोकळी व्हायना आता महिने भरले पण तिच्या थोडे हातात व्हायचं भरले आज उद्यावर पण मग माहिती पोरं तिकडे ना मला आता खर मन झाला अस काय करते का मित्र म्हणलं या जशी बाहेर घेणार म्हणलं घरातच बसली काय पण घेत जाई बाई पोटात ताई लाव दे दुखायला पोट ताई ताई माझ पोट दुखते बाई काय करते माझ

पाणी पिले गाजरा बरं वाटलं मी तोवर फोन करते कुठे बाई ना असली तर हो महिने भरले ना गाने घाल होती ना कालच भरला माहिना माझा म्हणजे आता इकडे कोणतं डॉक्टर आता मला डॉक्टर माहित नाही झाले अगं झटके डॉक्टर इच्छा नंबर आहे बघ झटके का कर बाई पटकन नाही पोट दुखते ग माझं असं काय नाही झटके डॉक्टर हॅलो कर बाई ग फोन नसतो हॅलो दुखते ग हॅलो हा झटके डॉक्टर आहे का पेशंट अगर... पायल हा तिचं नाव पायल आहे तुम्हाला माहिती वाटतं ती थी, ती म्हणे फॅमिली डॉक्टर आहे आमचा हे मला पटकन हा या ना दुःख राहिलं तिचं हा हा ठेव का येऊ राहिले येऊ राहिले हे त्रासच होत राहतो आता थोडं दमकाड किती वेळ लागलं होतं त्याला मला काय माहिती किती लांब राहतो तू गाव त्रास होतो पहिल्यांदाच ना तुला थोडी काय अनुभव आहे त्याच्यात होईल तुला शांत फिरायचा दुःख तसं राहत झोपते का झोपून घे मग थोडं पडच डॉक्टर आता कव यायचं तो डॉक्टर गावात ग बाई काय नाही काय नाही जाईल फक्त टेन्शन नाही घ्यायचं तुझी जायचं एकदम कव येईल होईल ना ग हा मग चांगलं होईल दुखते ग गे अगं दुखतच राहत तुला माहिती नाही अजून त्याच चालू चालतं रे कधी येईल डॉक्टर ग हे डॉक्टर डॉक्टर चा असूच ची भाई दुसरं आहे का कोणी दुसरं नाही ना त्याचा नंबर आहे अगं माझ्याकडं आता कसं क

तुम्ही चालत राहा पुढं मी चालते सर मी बरोबर येतो तुम्ही चालत राहा सर काम मी बरोबर करतोय हो सर पण पेशंटचं खूप दिसत दिसतंय ना डोक्या मग आता काय करणार थोडी पटफट टाकणार सुद्धा चालूच आहे ना हो काय चालायचं काम हो हो मग सर तुमचं नाव आहे मोठ oh, नाव लय मोठं पण आता करत काय अहो oh, तिथे हॉस्पिटलला पण नंबर लागेल सर खूप गर्दी काय करू आता बघा

लाईन लागेल मंते। मी तिच्या घरी याय बंद करा डॉक्टर दुखतो माझं डॉक्टर किती दिवस लागला डॉक्टर साहेब अजून मला ठोके टाके पाव बघू द्या आम्ही सगळं आहे तिचं फक्त तुम्ही डिलेवरी करा मोकळा करा तिला

शिजर केली जर केली तर म्हणजे डिलेवर ये लागेल हो थोडं उठा हा कुठं मध्ये जायचं का मध्ये करायची काय झालं मध्ये करायची डिलेवरी मध्ये घेऊ घेड नको का नाही मध्ये ना काय म्हणते काय नाही म्हणते इड नाही करायची दिल ती मग मध्ये कोण ते करायची कधी म्हणले कधी म्हणते माझी सवय ती सर माझी सवय सवय का सर त्यांना काय सवय सवय त्यांची ती कोण व्हायची हो हळू हळू हा काय सर माग नका पुढे चेक करा डिलिव्हरी पेशंट हो पाडा ते खाली किती ऐकलं ऐकल्या ऐकलं मध्ये चला म्हणते काय

वर करा ना करा पाय वर्ति करा वर पाय तिला माहिती नाही ना करा वर पाय नवीन आहे त्या बर मी काय शिकतात गे व्यवस्थित हो हो लगेच बघा सर ते इंजेक्शन द्या सर दुसरा इंजेक्शन दुसरं इंजेक्शन हा एक मिनिट काय करू नका सर एक मिनट सर हां सर हां हो गेल व्यवस्थित घ्या हा पोराचं डोकं आलं का पा व्यवस्थित बाई का डॉक्टर का तुम्ही इंजेक्शन इंजेक्शन टाइम कसा लावला हो काय करणार दिवस आहे तिथे थोडी कमी होते होती वाज निवांत करा येते सर पाचच मिनिट सर सर झालं बाळा का गुंड करा लगेच

दिला बाई काही प्रॉब्लेम नाही पाच दिवसांनी येतो परत तपासायला काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला बाळाला दिवस आहे त्याला त्याला पाच दिवस तुमचं दूध पाजू नका नाही तुम्ही मोकळ्या झाल्याच काही त्रास झाला का कि सोपी डिलिव्हरी केली नाव काय माहिती ना तुमचं नाव काय कुठं झटक्या गेले किती हो माझा मारत

नॉर्मल झाले पाच हजार टाके किती घातले टाकले ना टाचे टाके पडले काहीच कमी नाही फोन केला सर मोजून घ्या मोज नाही घ्या तुम्ही दहा हजार बर का बरं आता काही ताप देत नाही तुम्हाला डॉक्टर आहे ना कुस दहा हजार आहे नॉर्मल ताप आहे तुम्हाला हवेत फिरू नका बाहेर नाही नाही मेडिकल मध्ये जायचं गोळा लिहून दिलेलं आहे आणि ते व्यवस्थित द्या त्यांना टायमिंग द्या आणि बाहेर फिरू देऊ नका आवामध्ये सगळे दिवस तपासायला परत तपासायला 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 येतो बरोबर दहा हजार चला तिकडे डिलेशन हॉस्पिटलला खूप गर्दी झाली सर हो। सर पडशाल हाळू सर खाली पायरी हो।